या साईडला आपलं कौलावरचं चिकन तयार होतंय. आपल्या चिकनला पूर्ण कड आलेला आहे, रेड आहे पूर्ण.
तेरे
या मंडळी या पिकलेले करवंद खायला या. तर नमस्कार मंडळी, मी कोकणी रुगवेश या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी काल मुंबईवरून आलं आहे आणि आज सुट्टी आहे आणि आम्ही सर्वांनी पार्टीचा प्लॅन केला आहे. तर आता आलो आहे नदीवरती, हे बघा. तर मंडळी आज आपण दोन प्रकारचे रेसिपी बनवणार आहोत. एक आहे कौल चिकन फ्राय आणि एक आपलं साधं चिकन. मंडळी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मंडळी व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, या साईडला चूल पेटवतोय साहिल,
दगडा धुवायचा काम माझा आहे.
तू तीच कर. इकडे चिकन कापतोय,
मला पण दाखव.
इकडे चूल पेटवलं नाही बघा.
थांब थांब थांब, हे करून देतो तुला.
या धूर केला ना सगळा.
हे भात धुवून ना तोंडाचे बघताव काय.
अरे कामाचं कोणच नाही.
मी पण मी काय बघा इथे सगळं काम करतात आहे. इकडे एक चिकन साफ करतोय, इथं दोघ जण चूल पेटवतात आहे. आणि हा बघा आमचा बिनकामी
बेस्ट क्रिकेटर
बिनकामी आमचा.
क्रिकेटर आहे तो.
टोप एका साईडलाच बसला असं वाटतं.
हा बघा इथे भात धुतोय.
जास्त जाड्या नको पुन्हा इथे या साईडला.
कौल फ्रायला कसा तरी काढणार मी.
हा खाली असं चुरा टाक, अंबट स्वाहा कर आणि वरती पण ठेव टाकायला. दुसरा हा बघ, हाय
नुसती काढायला लागतील पिसा ना. कराची वेळी नुसती त्यांची घाई. कसा मसाला टाक तू.
या साईडला आपण कौल फ्रायसाठी सर्व चिकन मॅरिनेट करतोय. तर बघा मित्रांनो, दुसरा पण टाकून ना,
हा माहिती
याला हा पहिला लावून घे.
चिकन लावायचा होता आता. ह्याला ह्याला लावा आता हाताबरोबर.
हा, डायरेक्टच टाकतो.
टाक ते आहे ना ते.
चल अरे कुणाशी तांबे घेऊन ये.
कोयती पकड, कोयती पकड, नाही तर हा पकड.
हे पाणी जास्त नको टाकू, प्रमाणात टाक. हा काय कोणती कशाला, हा कशाला माझा हात का
एवढे फुकट तुम्ही कबूल तापला असतात, कबूल तापला असता.
सर्व मी याला आपल्याला लावायचं आहे.
वास वास
हे थांब,
काय करतोस तू?
थांब मिक्स कर, त्याच्यात हात नाही. बस बस
तेल बाटलीत नाही तरी आणायचा. नको टाकू आता घरातला मसाला.
बस बस ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक जरा.
अरे मीठ नाही टाकलेलं.
ए मला कांदा द्या.
जास्त नको.
सगळं चिकन मिक्स करतात आहे, बघू शकता.
बस बस
कौलावरती तेल टाकला.
हम्म हम्म हम्म
जरा हातावर दे, म्हणजे जसं मिक्स करते. बॉटली आणली पण पाणी प्यायला पाहिजे. थांब कौलावरती चिकन
बघा तर चिकन कौलावरती टाकून घेतोय. आपला युट्यूबर टाकतो, युट्यूबर.
झाली. तिथे ही लावा, ही तिथे पत्रावले आहे, ही पत्रावले पण नाही आले.
जवळ जवळ नको टाकू, जवळ जवळ चिकन लगेच कॉन्सन्ट्रेट लगेच घेत.
भजी
हम्म
हे बघा इथे कौलावरती चिकन तयार होतोय.
चला मी हे परत कर चांगला फिर फिरवीत राहा.
ते पाठी येऊ नका कुणी. चिकनची शाप आता टाकायची कोणा दिवशी. कुर्मापुरी पाव. मला वाटत अजून एक चूल पाहिजे होती. ती एक गाजवी.
या साईडला आपलं कौलावरचे चिकन तयार होतंय
कसं कापलं कांदा माहिती आहे का तू येडे?
आणि इकडं आपला भात रेडी आहे.
कसं कापायचं माहिती आहे कांदा?
बघ
असं साल काढायचा, असं करायचं, तुका बडवायचा, पक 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 कापून न्यायचा. असं नाही कापायचं कधी कांदा. आणि ह्याच्यावर काप ना कांदा.
या साईडला आर्यन बघा कांदा कापतोय, त्याला शिकवतोय.
हे कांदा कापून झाला की सर्व. हा असा बरोबर आहे. ए ती सुरी दे, सुरी दे, लगेच कांदा कापून दे तुला.
इथे इथं दगड मोठी ठेवायची बारकी ठेवली.
ए तिकडे सुरी दे, सुरी दे, कांदा कापून लगेच देता नंतर आखत परत.
का दात पेटव. मला नाही फुटलं. कशाला कापतो?
या साईडला आपलं चिकन तयार होत आहे, तर इकडे सर्व तयारी चालली आहे.
तेल इकडे साईडला गेला मेला. ए तेल ह्याच्यात, ए तेल आण थोडंसं ह्याच्यात टाकायला, तेल कमी पडेल. तेल टाक ह्याच्यात टाक.
इकडे चिकनची तयारी
इकडे चिकनची तयारी चालू आहे.
जवळ जवळ नको माझ्या, जवळ नको, अरे जवळ नको, खाणे आग पेटव एका
आहे. ते आली रे, व्हायला झालाय मी, जवळ नको येऊ.
जवळ नको. अरे नाही
दोन्ही पण आहेत.
हा बघा आमचा टोमॅटो कापणारा, बघा कसा टोमॅटो कापतो.
नंतर टाका.
ही मला पद्धत आवडली. आम
मी आग पेटतच नाही वाटतं.
थांब थांब.
दोनच कसला
अरे हा काय
अद्रक टाकतोय, टाक.
दे लागला मला ते दे, मरू दे, कापून असं तिरक्या कापून दे. मीठ मसाला आणि काय
बरोबर इकडं हा होत.
नको
काय
मीठ मसाला टाक जरा जरा टाक.
ऋग्वेद
मिरची एवढ्या रे. साहिल जोरात चालू.
मिरच्या कोण खाणार मध्ये
टाकली टाकली कुठला?
नाही कोडे उदे
इथं इथला दगडावरचा.
इकडे कोडे उदे. आग पेटवतो मी आता.
हा बघा आता चिकन टाकतोय
हात वाजला,
जाऊया,
रशामध्ये.
हात वाजला.
अजून गरम आहे का?
एक फोड आतमध्ये गेली चुलीत. हा बघ पडला.
अरे देवा.
दो दो ते
चालेल, माती आहेत का जोर
पाणी होत
अब येड झव्यान वरून होता.
काय काय
तेल लावला ना गरम गरम.
हा काय खाल्लं नका.
हा
का नाही?
शपथ घे.
नाही हे नाही ते नाही.
हा काय खाल्ला?
कमी आहे. ए आता कमी आहे याच्यात टाक. हे
जरा
हा आता इथं हा
चांगला झाला ना.
हा सगळं चिकन मिक्स करून घेतोय रशामध्ये.
काय मारून ठेवलं आहे.
काय अद्रक आहे ह्याच्यात टाक.
येऊ का
हा आपण
कशात खाणार आहे?
ते टाकू आपण.
त्याच्यात टाक रे अद्रक.
काढून घे सर्व.
चाल बाग असा असा चल खा, चल खाऊया आता.
हे बरोबर इकडे बघा रुगवेस.
ए रुकेश इकडे बघ.
मी पाणी
नाही, हा, आता टाकू नको. टाकतो या.
सुका पाहिजे होता वाला.
अरे तुम्ही मला शिजियाचा बाकी आहे.
हम्म.
भाकर काय खाणार आहे?
इकडे चिकनला आपला कड येतोय.
का झाला की
रुगेश पुन्हा एक व्हिडिओ.
चिकन घट होणार, मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
मी तर खाणार आहे मस्त की ताणून.
तर या साईडला कुणाल आपला चिकन उतरतोय, पूर्ण झालाय आपलं.
नाही सावकाश.
हे बघा सर्व रेडी झालाय. अब वाढतोय इकडे, भूक लागली जोरात. हा मेला.
अरे मोठा घेता ना मोठा झाला बाजूला ठेवला होता मी.
ह्याला भूक लागलाय,
ए ए मी नाही वाढलाय तर तूच वाढलाच आहे.
अरे बाजूला अरे बाजूला ठेवला होता, नंतर कमी पडले तर.
तर राहू दे चल.
या मंडळी जेवायला या, भूक लागली जोरात.
होय.
अरे वा, हा बघ हा बघा, हा याला भुकट बघा.
हा बघ लागला. मेरा हर टाइम असाच करतो.
अरे भूक लागली मरणाची कुठं.
या जेवायला या.
मी याला जसं काही आम्ही जेव
भात कमी पडेल वाटतं.
वाजले किती रे?
घरात जाऊन पुन्हा जेवण मी.
या मंडळी सर्वांनी जेवायला या.
मी आला घरी जाऊन जेवणार.
या म्हणजे करवंद खायला या, पिकलेली आय ही लय लांब आहे. बघ.
चला मेलो.
आता हे पिकतात आहे. मंडळी जेवण वगैरे झालं आहे आणि आत्ता आलोय घरी. तर मंडळी हा व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला लवकरच भेटून नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.